आज आनंद चतुर्थीच्या दिशेने सर्व गणेश भक्तांना सर्वप्रथम हार्दिक शु शुभेच्छा देतो आणि जवळपास आठ दिवस झालं गणपतीच्या आगमनापासून ते गणपतीच्या विसर्जनापर्यंत नांदेड शहरामध्ये नांदेड तालुक्यामध्ये सगळं भक्तिमय वातावरण होतं आणि आज मी राजेश भाऊरावळे कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी ग्रामीण नांदेड आमच्या वतीने आय टी आय इथे आमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या समोर आम्ही सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचं कितलीचं आयोजन केलं आहे आणि या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी मिळून आपण गणपतीच्या मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा व शांततेमध्ये गणपतीचं विसर्जन करावं हे आपल्याला विनंती करतो आणि गणेश भक्तांना सोब त्याच्यानंतर सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद येणारी विधानसभा लागलीच लागणार आहे तर येणाऱ्याकडे आपण काय म्हणा येणाऱ्या दोन महिन्यामध्ये किंवा एक महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे आचारसंहिता लागणार आहे मी स्वत काँग्रेस पक्षाकडे टिकटाची मागणी केलेली आहे आणि एकनिष्ठ प्रामाणिकपणे काँग्रेसच्या सोबत राहून कैलासवाशी बसवराज चव्हाणसाहेबाचं आम्ही रात्रंदिवस काम केलं नांदेड उत्तरमध्ये त्या अनुषंगानं साहेबांनासुद्धा जवळपास अठ्ठावन्न हजारापैकी चाळीस हजाराची लीड नांदेड उत्तरमध्ये मिळालेली आहे आणि आमचा अधिकार आहे आम्ही जुने कार्यकर्ते आहोत सामाजिक कार्यामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्यामध्ये आम्ही आम्ही का काम करत असतो आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे त्या अनुषंगानं काँग्रेसला चं जर तिकीट सुटलं तर का मला माझा दावा आहे की मला तिकीट तिकीट काँग्रेसनं मिळावं आमचं काही म्हणणं इच्छुक आता काय कसं आहे जेवढे इच्छुक आहेत याचा अर्थच आमची एवढी काँग्रेसची लोकप्रियता वाढलेली आहे की त्यामुळे इच्छुकाची संख्या वाढलेली आहे इच्छुकांना माझंही काय म्हणणं माझं असं नाही प्रत्येकाला आपल्या प्रत्येकाची अपेक्षा असतात की जनता ठरवल किंवा श्रेष्ठी ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं काय नाही ज्याला तिकीट मिळालं त्याचं आम्ही काम करणार आहोत आम्ही असे अपक्ष किंवा असे डुप्लिकेट वागणारे माणसं नाहीत आम्ही स्पष्टपणे सांगतो की आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते सच्चे कार्यकर्ते आहोत काँग्रेसचं तिकीट आम्ही मागाव आम्हाला तिकीट भेटलं तर आम्ही का आमचं काम त्यांनी करावं आणि ज्यांना दुसरा तिकीट भेटेल त्याचं आम्ही काम करू मान